ग्रामीण भागातील गुणवत्ता देशपातळीवर येऊन त्यामधून देशाचा आर्थिक विकास व्हावा ह्या हेतूने 1985मध्ये जवाहर नवोदय विद्यालयाची स्थापना करण्यात आली. यासाठी प्रत्येक जिल्ह्यासाठी 80 सीट्सकरता एक केंद्रशाळा उघडण्यात आली आहे. हे एक मॉडेल स्कूल असून त्याच्या माध्यमातून विद्यार्थी आपला विकास करू शकतात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या टॅलेंटमधुन देशाचा आर्थिक विकास होत आहे. आज नवोदयमधून जे विद्यार्थी घडले त्यामधून देशाला त्यांनी आदर्श घडवून दिल्याचे प्रतिपादन तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी केंद्राअंतर्गत येणाऱ्या सुकळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील आराध्या घुले, प्रसन्न राठोड, जोहान बागवान, अर्पिता कीर्तने, आर्या राठोड या 5 विद्यार्थ्यांची जवाहर नवोदय विद्यालयासाठी निवड झाल्याने त्यांचा पालकांचा मग शिक्षकांचा ग्रामस्थांच्या वतीने शनिवार दिनांक 6 रोजी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी ते अध्यक्ष स्थानावरून शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे हे बोलत होते. यावेळी शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे, गट विकास अधिकारी राजेश कदम, गट शिक्षणाधिकारी तृप्ती कोलते, शिक्षण विस्तार अधिकारी शैलजा राऊळ, शिक्षण विस्तार अधिकारी शंकर गाडेकर, केंद्रप्रमुख काळू भांगारे, दिव्यांग महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मी देशमुख, सरपंच माया भवर, उपसरपंच मनीषा गालफाडे, ग्रामसेवक रामेश्वर जाधव, सामाजिक कार्यकर्ते लहुराव भवर, माजी सरपंच भाऊसाहेब पाटील देशमुख, जिजासाहेब गरड, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन गरुड, बाळासाहेब गरड, बद्रीनाथ देशमुख, दादासाहेब भवर, सतीश देशमुख, अखिल शेख, सर्जेराव काळे, शेवगाव येथील जिल्हा परिषद शाळेचे आदर्श शिक्षक मेहबूब शेख, मुख्याध्यापक संतोष पवार, ऋषिकेश राऊत, सचिन सिंग सिसोदिया, गोरे सर यांच्यासह आदी परिसरातील जिल्हा परिषद <coughs> गोरे सर यांच्यासह आदी परिसरातील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जिल्हा परिषद शाळा सुकळी या ठिकाणी स्वीप अंतर्गत कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याचबरोबर या जिल्हा परिषद शाळेतील 5 गुणवंत विद्यार्थी हे जवाहर नवोदय विद्यालय अहमदनगर या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. त्यांचा देखील या ठिकाणी ग्रामस्थ आणि शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. माझी देखील या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी आम्ही सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वीप अंतर्गत या ठिकाणी रांगोळी स्पर्धा आणि संकल्प चित्रांचा देखील कार्यक्रम हाती घेण्यात आलेला होता. त्यामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना संकल्पपत्र लिहून त्यामधनं 100% मतदान होण्यासाठी आपल्या सर्व घरातील लोकांना प्रोत्साहित केलेलं आहे. त्याबद्दल देखील मी या विद्यार्थ्यांचे प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि सर्व ग्रामस्थ यांना देखील विनंती करतो, आगामी जी आपली लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील या गावातनं 100% मतदान व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी मी त्यांच्याकडून व्यक्त केलेली आहे.